नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम झालं आणि वाडी कुरवली येथील कोळ्याचा मळा येथे विठ्ठल महादेव भालेराव यांच्या घरात मात्र दरवर्षी पावसाळ्यामध्ये या राष्ट्रीय महामार्गाचं काम चुकीच्या पद्धतीनं झाल्यामुळं त्यांच्या घरामध्ये पाणी जात आहे. रात्री दीड वाजता अर्ध्या रात्री त्यांच्या घरामध्ये अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये वरून पाण्याचा लोट आला आणि अर्ध घर सध्या पाण्यामध्ये आहे. समोरच्या बाजूला बघताय तो हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गाचं काम करत असताना समोर जी लोक उभा राहिले त्या ठिकाणी एक नाला आहे. त्या नाल्यावरती कोणत्याही पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या पाईप किंवा पूल न करता ह्या हायवेचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही बघताय की दरवर्षीच्या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी तुंबलं जातं. या बाजूला तुम्ही बघताय ही संपूर्ण जवळपास वीस ते पंचवीस एकर शेती पाण्यामध्ये तर आहेच, मात्र शेतीपेक्षाही या बाजूला तुम्ही बघताय गेल्या दोन वर्षापासून ही परिस्थिती सातत्यानं सलग तीन वर्ष त्या ठिकाणी होते. गेल्या वर्षी सुद्धा मी या ठिकाणाहून बातमी केली होती, राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आले, पाहणी केली, मात्र त्याच्यावरती कार्यवाही मात्र कुठलीही झाली नाही. आता तुम्ही बघू शकताय या घरामध्ये जवळपास चार ते पाच फूट पाणी आहे. घर जमिनीपासून पाच ते सहा फूट त्या ठिकाणी उंचावरती असून सुद्धा हे पूर्ण घर जे आहे ते खिडकीपर्यंत पाणी होतं. आता थोडंसं पाणी कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. या बाजूला तुम्ही लांबपर्यंत बघू शकता की त्या ठिकाणी हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये सुद्धा शेजारी जे घर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी पाण्यामध्ये आहे. आणि दरवर्षीच्या पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाऊस सुरू झाला का या घरच्या लोकांना मात्र जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडावं लागतंय. हे ज्यांचं घर आहे ते भालेराव आता माझ्या सोबत आहेत. नेमकं त्यांना विचारूया आपण की नेमकी काय परिस्थिती होती आहे आणि कशा पद्धतीचा त्रास त्यांना हा दरवर्षी जो आहे तो दरवर्षी त्या ठिकाणी सामोरं जा. काय नेमकी परिस्थिती आहे, नाव सांगा, कधीपासून होतंय हे?
विठ्ठल महादेव भालेराव माझं नाव आहे. की प्रत्येक वर्षी अशी पाणी येते आणि पंचनामा करून नेत्यात, त्याच्यात दखल काही घेत नाहीत. इतका पंचनामा समजा करून नेत्यात. आता रात्री दीड वाजता पाणी आलं, काही मटेरियल बाहेर काढ न काढता आम्ही छाती एवढ्या पाण्यातनं बाहेर निघालो. हाय असंच कुलपं लावली आणि घरातनं बाहेर पडलो.
हे कशामुळे होतंय, कधीपासून होतंय,
त्यांनी ती पूर्वीच्या ज्या पायपा होत्या तीच ठेवल्या आणि त्याच्या पायपाला दुसऱ्या पायपा जॉईंट करून रोड वाढवला आणि पायपा मोटर त्यांनी बदलल्या नाही, त्या मोठा मोठ्या पायपा टाकलेल्या नाही त्या, त्यामुळं पाणी तटलं जातंय. पहिले सडक लहान असताना पाणी सडकावरनं जात होतं, आता सडक उंच झाल्यामुळं पाणी तटलं जातंय आणि ती प्रत्येक वर्षी पाणी घराला लागतंय आणि पंचवीस ते तीस एकर क्षेत्र पाण्याखाली येतं.
काय अधिकारी तुम्ही कुणाकडे निवेदन दिलंय गेल्या वेळेस, काय अधिकारी आले होते इथं?
अधिकारी आलते गेल्या वेळेस, पूर्ण बघून गेले अधिकारी, पण त्यांनी काही दखल घेतली नाही. फक्त बघतो म्हणले आम्ही. मोठ गा मोठ्या दोन गाड्या आलत्या आणि अधिकारी येऊन बघून गेले, पण त्यांनी काही दखल घेतलेली नाही.
तर सकाळपासून कोण आलंय तुमच्याकडं, कोण भेट घ्यायला, अधिकारी शासनाचा, गावातले कोण प्रतिनिधी, सकाळपासून कोणी भेट घेतली का तुमची?
आत्ता आले तलाठी बाबासाहेब, आत्ता आत्ताच आले.
आता आलेत. काय मागणी काय आहे तुमची?
मागणी काय आहे प्रशासनाकडे?
मागणी काय, आधी लोकांना भरपाई बघा. आणि काय प्रत्येक वर्षी पाणी येते, तीन वर्ष झालं सलग पाणी येते आता इथं.
का
आणि पूर्ण हाल होतात ना, चार पाच पाच दहा दिवस हालच होते.
काय प्रशासनाला काय इशारा द्याल? जर नाही दखल या मागणीची घेतली तर आता काय मानसिकता आहे तुमची?
काय मानसिकता आहे? त्यांनी दखल घ्यायला पाहिजे.
काय सांगचाल आता, काय परिस्थिती आहे, काय मानसिकता आहे तुमची?
नाही, त्यांनी जर दखल नाही घेतली तर आ- दुसरं काय जीव देण्याशिवाय यातला पर्याय नाही. मी सारं कुटुंब घेणार आणि रोडला बसणार निवांत.
तर हे ती दर वर्षापासून त्या ठिकाणी आहे. आणि आता त्या ठिकाणी आपण बघितलं की स- रात्री दीड वाजता घरामध्ये पाणी गेलेलं होतं. आतापर्यंत त्या ठिकाणी कुणी आलं नाही. आत्ता तलाठी भाऊसाहेब त्या ठिकाणी आलेत, ते नेमकं काय करतात आणि गेल्या सतत तीन वर्षापासूनची ही परिस्थिती आहे. नेमका याच्यातून प्रशासन कधी मार्ग काढतं का रस्त्यावरती त्या ठिकाणी सगळं कुटुंब घेऊन येऊन त्या ठिकाणी जीव देण्यासाठी बसल्याशिवाय प्रशासनाचे डोळे उघडणार नाहीत का, हे पाहणं खरं तर आता गरजेचं असणार आहे. एबी मराठीसाठी मी समाधान, वाडी कुरवली, कोळ्याच्या मळ्यातून.